नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोजच्या दररोज अचूक असा हवामान अंदाज देण्यामध्ये येत असतो. तसेच मागील दोन दिवसापासून आपल्या चॅनलवर सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाने जोरदार कमबॅक केला असून राज्यामधील मराठवाडा विभागामध्ये काल पावसाने दमदार हजेरी लावली होती. यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याबरोबरच आज देखील हवामान विभागाने राज्यामधील आणखीन काही जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज जाहीर केला असून त्या जिल्ह्यांची नावे व जिल्ह्यानुसार पावसाचा सविस्तर हवामान अंदाज देखील जाहीर केला आहे. तर मग अवघ्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण अपडेट आज पाहायला मिळणार असल्यामुळे तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट जाणून घेऊया आजचा नवीन हवामान अंदाज. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान तयार झाल्याने राज्यामध्ये ऊन सावल्यांच्या खेळामध्ये श्रावणसरी सध्या कोसळत आहेत. काही ठिकाणी सकाळपासून उन्हाचा चटका आणि उकाड्यापाठोपाठ दुपारनंतर वळीव स्वरूपाचा पाऊस हजेरी लावत आहे. आज म्हणजे एकोणीस तारखेला राज्यामध्ये विजांसह पावसाची शक्यता असून मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा म्हणजे येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. तसेच दक्षिण बांगलादेश आणि पश्चिम बंगालमधील कमी दाबाचे क्षेत्र आणखीन देखील कायम असून आज एकोणीस तारखेला ही प्रणाली ठळक होणार आहे. मान्सूनचा आज राजस्थानच्या बिकानेरपासून शिकार, ओरई, सिधी, रांची ते कमी दाब क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. उत्तर अंतर्गत कर्नाटक आणि तेलंगणा परिसरावर चार पॉईंट पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. त्यापासून केरळ ते आग्नेय अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा आणखीन देखील विस्तारलेला आहे. तसेच रविवारी अठरा तारखेला सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये राज्यामध्ये उन्हाचा चटका कायम होता. रात्रीच्या वेळी किमान तापमान आणि उकाड्यामधील वाढीने घामटा निघत होता. जळगाव येथे उच्चांकी चौतीस पॉईंट सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यामध्येच राज्यामध्ये पावसाला पोषक हवामान झाल्याने श्रावणसरी देखील सध्या कोसळत आहेत. आज मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा चांगलाच तडाखा दिला आहे. आज म्हणजे एकोणीस तारखेला मध्य महाराष्ट्रामधील जळगाव, नगर, पुणे, कोल्हापूर आणि मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा देण्यामध्ये येत आहे. तसेच आज राज्यामधील जळगाव, नगर, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या काही जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने जाहीर केला आहे. आणि याबरोबरच पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा, सोलापूर, सांगली, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या काही जिल्ह्यामध्ये विजांसह पावसाचा येलो अलर्ट म्हणजे जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने जाहीर केला आहे. तर मग अशा प्रकारची पुढील दोन ते तीन दिवसांचे राज्यामधील हवामानाची अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.